नमस्कार मित्रांनो, मी kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर ना मित्रांनो, लय घासा बसला आहे, 4-5 दिवस झाले मी खूप प्रयत्न करत होतो की म्हशीचा बाजार दाखवायच्या आधी ठीक होईल, पण नाही झाला. तरी पण मी आलो तुम्हाला घेऊन म्हशाच्या बाजारामध्ये. मित्रांनो, मुरबाडमध्ये सगळ्यात मोठा बाजार म्हशाचा बैल बाजार म्हणून ओळखला जातोय आणि आपण स्पेशली आलेलो आहे आपल्या कामासाठी म्हणजे जाळी घ्यायला. आणि तुम्हाला जर माहितीच आहे, आपण नेहमी मासे पकडत असतो जाळ्याने. तर मित्रांनो, जाळी घेण्यासाठी तर आपण आलेलो आहे, पण तुम्हाला पण दाखवायच्यात की जाळी कशी घ्यायची, कशी ओळखायची वगैरे आणि कोणकोणते जाळी एकदम बेस्ट असतात, सर्व काय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तर आपण आहे ना हे बघणार आहे जिथं हे बाजार जे फेमस आहे ना बैलांसाठी, तर बैलांचा बाजार सगळ्यात पहिल्यांदा बघूयात. आणि वेगवेगळे बैल वगैरे दिसत आहेत इकडं सगळीकडं मला दिसत असतील मित्रांनो. तर हा म्हसा जो बाजार आहे ना, पहिल्यापासून पूर्वीच्या काळापासून इथं बैलांचा बाजार म्हणून फेमस आहे मित्रांनो. तर बैलांच्या बाजाराच्या एकदम शेजारीच आहे मित्रांनो जाळ्यांचं हे सेक्शन. तर बघा इकडं जाळे वगैरे दिसत असतील. तर इकडं वरती ह्या लाईनला सगळे जाळे येतात. तर दरवर्षी ना मित्रांनो एकाच लाईनीमध्ये सगळे दुकानं असतात याची जाळ्यांची. पण या वर्षी आहे ना, यावर्षी जास्त असे एकाच जागेवर नाही येत, मध्ये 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 असं म्हणजे एक एक दोन दोन दुकानं असे लावलेले दिसत आहेत. इकडे खाली पण भरपूर दुकानं आहेत, आम्ही जाऊन आलो मित्रांनो खाली, तर ती पण तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण आहे ना स्पेशली मसाले येत असतोय जाळी घेण्यासाठी आणि त्याच्या वर्षभर आपण व्हिडिओ बनवत असतोय जाळी टाकण्याचं वगैरे सर्व काय काय. तर बघा इकडे वेगवेगळी जाळे लावलेले दिसत आहेत. बघा त्या दादानी वगैरे मस्त जाळे घेतलेले आहेत. तर आपण रेट पण विचारणार आहे, त्याच्या आधी तुम्हाला दुकान वगैरे दाखवतो सगळे आणि मग नंतर आपण रेट पण विचारूयात. तर असं एका लाईनीत दुकानं नाही, त्याच्यामुळं थोडा वेळ लागतोय मित्रांनो, तुम्हाला पण शोधायला थोडा वेळ लागेल. जिकडं बैल बाजार भरलाय ना त्या साईडला जाळे भेटतायत. तर या साईडला बघा इकडं पण वेगवेगळी जाळे येतात, म्हणजे वेगवेगळी बांधणी सुद्धा असते मित्रांनो. ते नंतर तुम्हाला दाखवतोच कशी बांधणी वगैरे वेगवेगळी असते आणि कशी आपल्याकडे म्हणजे जे चालतंय ती जाळी म्हणजे तुम्ही घेऊ शकताय. तर हे बघा इकडे बघू शकता मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे जाळे लावलेले आहेत बघा. तर यांची उंची वगैरे वेगवेगळी असू शकते. आपल्या आपल्या नदीला किती उंची असते आपल्याला माहीत असते, त्यानुसार आपण जाळी घ्यायची आता. तर हे बघा हे किती उंच आहे बघा, माझ्या कमरे इतका उंच जाळे हे. त्याच्यानंतर इकडे बघा हे आखूड आहे, म्हणजे जिथं उथळ पाणी असेल अशा ठिकाणी हे वापरलं जाते. त्याच्यानंतर इकडे बघा, इकडे ते साईजनुसार जाळे येतं आणि कलर पण आहेत अवेलेबल मित्रांनो. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला मेन बघायचं आपल्या ज्या नदी आहे किंवा ओढ आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारचे मासे भेटतात, मळे भेटतात किंवा पितोळ्या छोटे मासे कोणत्या कोणत्या साईजचे असतात आपल्याला तर माहीत असते, त्यानुसार पण आपण हे घेऊ शकतो. तर हे बघा हे छोटं जाळं आहे एकदम करंगळीचं मित्रांनो. हे जाळं आहे ना मळे माशांसाठी किंवा मग दुसऱ्या बारीक माशांसाठी पण वापरता येते आणि एकदम बेस्ट आहे. तर चला मित्रांनो, रेट पण विचारून घेऊयात, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल काय भाव असतो इथं. तर हे बघा, हे जाळे बघा, एकदम मस्त जाळ आहे मित्रांनो, एकदम लांब साईज वगैरे बघू शकताय, एकदम पायापर्यंत म्हणजे याच्यापर्यंत कमरेपर्यंत जाळ आहे मित्रांनो. आणि साईज आहे ना याची झिरो आहे, झिरो साईज आहे नाही, झिरो साईज आहे बघा, ही एकदम बारीक आहे.
झिरो साईज.
आपण जी नेहमी वापरतो ना नदीला आपल्या, ती साईज आहे. तर काय रेट असणार आहे त्याचा?
याचा रेट आम्ही 750 रुपये लावतो.
750 रुपये. लांब किती असेल हे?
लांब ते 200 फुटाचे.
200 फूट.
200 फूट.
तर बघू शकता मित्रांनो, 750 रुपये प्राइस आहे आणि 200 फूट लांब आहे.
लांबी.
तर याची काय प्राइस कमी जास्त होईल का?
कमी होईल त्याची.
होईल ना?
हां, 650पर्यंत आम्ही ते लावून देतो.
किती? 650 रुपयापर्यंत होईल मित्रांनो. तर बघा इथं दोन जाळे आहेत याच्यामधली, 650 रुपये प्राइस आहे, म्हणजे कमी जास्त होईल याच्यामध्ये सुद्धा. आणि इकडे बघा, इकडे सुद्धा जाळे, याचे जे हे आहे ना गाळा, हे थोडा मोठं आहे बघा, एक बोटी आहे, एक बोटी नाही, एक बोटी आहे.
एक बोटी.
तर हे आपल्याकडे मळ्यांसाठी हेच जाळं लागतंय मित्रांनो, एक नंबर मळ्यांचं जाळं आहे हे स्पेशली. आणि उंची पण मळ्यांचं जे जाळं असेल ना त्याला उंचीची गरज नसते जास्त, कारण मळे मासे इकडे खाली अडकतात, तर वर नाही अडकत, बरोबर ना?
खाली असतात, जमिनीला असतात.
खालीच हा जमिनीलाच असतं, त्याच्यामुळे हे एकदम स्पेशल मळ्यांचं जाळं आहे. हे किती लांब असेल?
याचे लांबी 70 फूट आहे.
70 फूट.
70 फूट, मिनिमम 70 फूट.
हा ओके. तर याची प्राइस काय असेल?
याची प्राईज 250 रुपये, 250 रुपये.
250 रुपये. 250 रुपये प्राइस आहे बघा. एक नंबर जाळ आहे मित्रांनो, नदीला वापरायला, ओढ्याला वापरायला एक नंबर आहे. आपण हेच नेत असतो जाळे, त्याच्यामुळे हे एक नंबर जाळ आहे. आणि याचा कलर वगैरे ना एकदम पाण्याला मॅच करतोय आपल्या इकडच्या. हा कलर आहे ना एकदम मॅच करत असतोय पाण्याला. याच्यामध्ये अजून आहे का थोडं साईज वगैरे वेगळी?
साईज वेगळी आहे. हा.
कोणता? हा, याची काय साईज आहे?
हा, याचा अंगठ्याचा मारा, म्हणजे मोठा मल्या लागतोय.
ओके, म्हणजे याच्यापेक्षा थोडासा मोठं आहे. जे मळ्याचं जाळं दाखवलं ना हे तुम्हाला, याच्यापेक्षा हे थोडं मोठं जाळं आहे बघा मित्रांनो. याला म्हणजे अंगठ्याचा मारा म्हणतात. हे एक बोटी, ते एक बोटे, त्याच्यामधून एक बोट पूर्ण जात नव्हतं, आता याच्यामधून एक बोट पूर्ण जाते. म्हणजे याला खूप मोठा मळे मासे याच्यामध्ये मोठे मोठे घुसतात. तर हे पण बघा, हे थोडं आकूड वाटतंय. हे कसं आहे दादा?
हे 70 फूट आहे ते पण. ते पण 70 फूट आहे.
हे पण 70 फुटाचं आहे का?
त्याची प्राईस पण 250 रुपये.
250 रुपये, बरोबर. ओके, आता आपण आलोय दुसऱ्या ठिकाणी. तिथं बघितले आपण कोणकोणते जाळे होते. तर इथं बघा, इथं पण वेगवेगळे जाळे दिसत आहेत मित्रांनो. हे बघा, कोळसाचं जाळं आहे इथं. किती, दोन बोटे ना हे? तीन बोटे, तीन बोटे मित्रांनो. कोळसाचं जाळे, चिलापिला वगैरे चालतंय. आणि साईज वगैरे बघू शकताय, मस्त माझ्या डोक्यात की साईज आहे चांगली मस्त उंचीला. आणि खाली बांधणी याची, खाली बांधायला खाली मणी लावलेले आहेत. दादा की कसं आहे, किती लांब असेल हे जाळं?
50 फूट. आणि प्राइस काय असेल याची?
300 रुपये.
300 रुपये. 50 फूट लांबीला आहे मित्रांनो आणि प्राइस 300 रुपये. त्याच्यामधलंच आहे का हे?
हे दोन बोटी.
हा, हे दोन बोटे आहे. तर हे पण कोळसाला वगैरे चालतंय मित्रांनो मस्त.
840.
हा.
840 बोलतात त्याला.
ओके. आणि हे बघा, याची बांधणी सेम आहे, खाली मणी मणी येतं आणि वर बघा याला हे लावलेलं आहे कापूस. तर हे मस्त असंच लागतंय कोळसांना. कोळसांच्या जाळ्याला जर असं लावलं ना वर जर तर ते ना अडकतंय एकमेकामध्ये.
चिमटे.
हा, कोळस शिंगटे वगैरे याच्यामध्ये अडकतात. हे पण 50 फुटाचं वाटतंय ना? हा, हे कसं कितीला आहे?
300.
300. प्राइस सेम आहे मित्रांनो. आणि इकडं बघा, हे आपण मागाशी बघितलंय ना ते जाळ आहे मित्रांनो मळ्यांचं. एक बोटीपेक्षा छोटे आहे, म्हणजे 20चा मार आहे मित्रांनो करंगळीचा. आणि याची लांबी सुद्धा जास्त असणार आहे, बघू शकता. याला मणी वगैरे, मण्यांवरून अंदाज कळतोय आपल्याला लांबी किती असते ते. तर हे सुद्धा जाळं आहे इथं मस्त. हे कसं आहे दादा?
750.
750 रुपये. काय कमी जास्त नाही होणार का?
होतील, 50 कमी होतील, 700 रुपये.
700 रुपयापर्यंत द्यायला तयार आहे बघा हे दादा. आणि हे जाळे ना एकदम मस्त आहे, भरपूर लांब पण असेल, उंच पण आहे, अजिबात मासे जाणार नाही किती उंच खोल असेल तरी पण. तर इथे ना अजून एक व्हरायटीचं आहे मित्रांनो जाळं, ते पण तुम्हाला दाखवतो. तर याला आहे ना वर बांधणे नाही आहेत, याला बुडीचं जाळं म्हणतात. बुडीचं जाळं म्हणतात ना? हा, बुडीचं जाळं म्हणजे पूर्ण तळाला बसतंय असं. आणि मळ्यांचं स्पेशल मळ्यांचं जाळं आहे मित्रांनो, एक बोटी जाळ आहे. काय प्राइस असेल याची?
600 रुपये.
600 रुपये प्राइस आहे. हे जाळं पण हे पण माझ्याकडे आहे, तुम्हाला मी बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर तुम्हाला माहीत असेल.
60 वाव लांबीचं आहे.
हे सुद्धा जाळं आपल्याकडे आहे, एक नंबर जाळ आहे मित्रांनो. पण याचे काय होतं माहिती का?
आमच्याकडे हे चालतात, आमच्याकडे काडीवाले नाही जास्ती चालते, हेच चालतं.
हो का? हा का? हे अडकतंय लय.
नाही अडकतं, पण याला ना, याला 2 किलो मासे उचल ना, त्याला 5 किलो लागतील असे.
हा. हो का? ओके, म्हणजे याला जास्त नाही.
काडीवाला सरळ राहतो, हलता राहतो पाण्यामध्ये.
हा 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 हे डायरेक्ट तळाला बसते ना, त्याच्यामुळे मासे हा.
तळाला बसून असा पडला ना, असा गेला का लगेच सरले.
ओके, तर यांचं म्हणणं आहे मासा लागतातच ॲक्च्युली, मी माझ्याकडे पण आहे जाळ, मासं लागतात, पण एकदा हा अडकलं ना मासं का असं गोल फिरतो मासा याच्यामध्ये, एवढीच थोडी अडचण आहे त्याची.
बिना गाडीचा उंचीचा बनवला तर अजून चांगला.
आणि हा गोल फिरतोय जाळं, गोल फिरतोय मासं.
हा, ते गोल फिरतंय जरा, परत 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 ते बनवायला लागतं ते
हा, ते परत करायला लागते आपल्याला सरळ. तर ही एक पण याला मासे भरपूर अडकतात याला. आणि त्याच्यात याच्यातलंच आहे हे दुसरं बघा, एक बोटीच याला वर याची बांधणी, वर काडी लावलेली.
काडीवरती लागत.
हे म्हणजे वर असं खाली हे मणी लावल्यामुळं खाली पाण्याला टेकणार आणि हे असं वरच्या वर तरंगत राहणार, म्हणजे जाळ एकदम सपाट राहणार आणि मासा आल्याला डायरेक्ट उठणार.
8 25 वर पण सरळ.
काय प्राइस आहे याची सुद्धा आता सांगा ना. हे दोन एकच आहे ना?
700, 700 रुपये.
700 रुपये प्राइस बघायची. एक नंबर जाळ आहे आता.
हे बघ, हे पण सेमच आहे याच्यातलं. हे बुडीचं जाळ आहे, याच्यावर काय नाही. इकडे बघा मासे आहेत. कसे आहेत हो दादा, हे भाजून आणलेत का?
नाही, ते हे मीठ हळद टाकून गरम करून आणि आम्ही उतन बोलतो.
मग? ओके, गरम करतात का? उथन.
हा, ते उतनावर टाकून ना खाली 2-3 दिवस जाल करायला लागतं हळूहळू, त्याच्यावर सुकवायचं.
ओके, आणि मग असं करायचं का?
लई मागणी आहे त्याला.
हो का?
इथं नाही पण आमच्या सरगाव बाजारला आहे ना, लांबून लोक मुंबई बसून येतात.
हा हा, ओके. <laughs> तर मित्रांनो बघा, हे मळे मासे आहेत वगैरे, मळे आहेत, बारीक बारीक पितोळ्या पण आहेत. ते कोणते आहेत?
ती मुरी माशी आहे ते मुरी मुरी आपल्या याच्यात खापू बोलतात, तिकडे ती मुरी बोलतात.
मुरी आहेत का? हा, मुरी मुरी. हा, मुरी बोलतात आमच्या इकडं.
खापू आपले रायसर भाजी खापू आहे काय?
हा, तरी 1200 रुपये पाहिली,
ओके, याच्यावरती पाहिलेवर का?
1000 रुपये पाहिली. आश्चर्य बोलला तर 300.
ओके, हे हे याला काय म्हणतात?
आश्चर्य आम्ही बोलतो आश्चर्य.
आश्चर्य.
हा, काही दिटवा बोलतात इकडे.
ओके, म्हणजे एवढं भरून घेतलं तर 300 रुपयाला आणि ते भरून घेतलं तर 1000 रुपयाला.
300 रुपये, 1000. अर्धी घेतली तर 500 रुपये.
तर हे जरा थोडं नवीन आहे.
हा,
मासे मासे पण आपल्याला आपण पहिल्यांदाच बघितलेत, असे मासे आपल्या इकडे नाही भेटत.
नाही, हे गोली माहिती 100 रुपये आश्चर्य आहे.
आणि ओके,
हे 100 रुपये आश्चर्य आहे. हे पण 100 रुपये आश्चर्य आहे.
असे याच्यामध्ये ना तव्यावरती असे गरम केलेले आहेत याच्यामध्ये मिठामध्ये. आणि याचं काय काय कालवण बनवतात, कसं काय बनवतात ते?
आपलं बोंबील बनवतो तसंच कांदा बिंदा टाकून,
बोंबील बनवतात तसंच. ओके, कांदा वगैरे टाकून बोंबील बनवतात ना, तसंच बनवतात.
कांदा लसूण टाकून चवीला एक ओले माशापेक्षा चवीला एक नंबर.
तर हे जरा नवीन होतं मित्रांनो, वेगळं थोडं पाहायला भेटलं आपल्याला. हा, नाही, हे आम्ही पकडतो हे मासे, पण हे पहिल्यांदाच बघितलं असं वेगळं थोडं.
गेले भारी.
गेल्या वर्षी पण नेलती जाळे आम्ही. ओके, हे कोणतं जाळे असं मी पहिल्यांदाच बघतोय.
मग ते खवलीच, खवलीचे नाही का पांढरे मासे सफेद, ते एवढे एवढे ते लागतात त्यांना.
हा का? हा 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 हा, ते लागतात का? ताणतंय काय?
हो, उंच येतो, त्याच्यापेक्षा हा कमी आहे.
हा, तर हे बघा, हे जाळ आहे मित्रांनो. याच्यामध्ये काय अडकतात बोलले तुम्ही?
खवलीचे मासे.
खवले, खवले मासे अडकतात याच्यामध्ये. खवले मासे आपल्याकडे जास्त नाही पाहायला भेटते, तरी पण आपण प्राइस विचारू. काय प्राइस आहे याची?
500 रुपये.
500 रुपये प्राइस आहे. कसलं मोठं जाळ आहे बघा, 500 रुपये. ताण ते बरं का, हे जाळ ताणले असं ताण ताण ते असं खाली जायला ना ते बरोबर.
मग पाण्यात टाकल्यावर खाली जायला पाहिजे ना. हा, मग पाण्यात टाकल्यावर खाली जायला पाहिजे ना.
हा, आणि हे कोणते? हे दोन बोटे आहे का?
दोन बोटी आहे.
भरपूर मोठे आहे. कितीला आहे? एकच आहे का हे आख?
अख्खा आहे, एकच आहे. तो 700 रुपयाला आहे.
700 रुपयाला दोन बोटी. हे याच आहे स्पेशल आपल्या इकडे ना कोळस वगैरे लागतात याला, कोळस वगैरे आपल्या इकडे कोळस कोळस वाळंजे वगैरे असतात ना, ते लागतात याला.
पात्याचा रस्सा लागतो. हा, कोळस, वालंजा, वालंजी मासा असतो, बारके पाते.
एक नंबर आहे आणि प्राइस पण एकदम कमी आहे, असे काही जास्त नाही 500 रुपये म्हटल्यावरती. आणि लांबीला सुद्धा पाहू शकता एकदम मस्त. याच्यावरून लांबी याच्यावरून कळते मित्रांनो, हे किती जाड असेल ना त्याच्यावर समजते लांब किती येते. आपण आहे ना सगळी ही जाळी वेगवेगळी बघितलेत मित्रांनो, म्हणजे सगळीकडे सेमच जाळ्या आहेत. तर हे बघा, हे काय आहे, दोन बोटे, कोळसाच वगैरे जाळ्यात सेमच, सगळीकडे जाळी सेमच, रेट वगैरे कमी जास्त आहेत. हे बघा इकडे ना हे फेक जाळे कसं आहे दादा?
1500 रुपयाला.
1500 पडतं का पण ते का व्यवस्थित?
हा.
एकदम भारी, लय मस्त लागतात त्याला.
हा काय एक जाळ आहे मित्रांनो, 1500 रुपयाला बघा. हे एक घरी बनवलेलं आहे का असंच डायरेक्ट आहे?
तो घरी नाही, मशीनवर आणलेला.
मशीनच आणलेलं आहे ना, मशीनच आणलेलं आहे 1500 रुपयाला. आणि हे असं काय वापरलेलं आहे काय?
वापरलेला आहे तो 500 रुपये.
ओके, चालतो का पण हा?
हा, फुल चालतो, लय मस्त लागतात त्याला.
हा ना, लय मोठे मारायचं आहे ना, अंगठ्याचं आहे का?
हा हा, अंगठ्याचा.
500 रुपयाला बघा वापरलेलं जाळ आहे मित्रांनो. भरपूर लांब असेल ना?
भरपूर लांबेल आहे.
बरोबर.
हे 1000 रुपये.
1000 रुपयाला का अक्का? याची बांधणी एक नंबर आहे. ही बांधणी जी असते ना, ही जी बांधणी ना एकदम मऊ याची, ही अशी दगडांवरून जरी पडली ना तरी पण असं मऊ एकदम परफेक्ट बसतं, याला बसवायची गरज नाही लागत.
जे अक्कर. हा, बरोबर परफेक्ट बसतो.
आणि असं झालेलं आहे ना, मासे पण भरपूर लागतात याला.
बसवायचे का? भरपूर मसाला.
आणि हा आपल्या इकडे लय चालतो हा जाळा, एकदम छोटं झिरो साईजचं, एकदम पार पाणी जोपर्यंत एकदम नदीला राहत नाही ना तोपर्यंत चालतो हा जाळा.
तोपर्यंत चालतो तो.
आणि याच्यामध्ये मळे आणि पितोळे वगैरे भरपूर सगळं गुंततात सगळे मासे याच्यामध्ये.
तिथं हा, त्यात त्यात त्यात
फार मुरे सुद्धा मासे मोठे मुरेत नाही सुद्धा गुंततात याच्यात. एक नंबर जाळे. याच्यामध्ये असं वरच बांधलेलं नाही का? हे बुडीचं आहे ना?
नाही नाही नाही, पूर्वीच आहे, बांधलेला पण असतो, पण तो आपल्या घरी नाही.
नाही का? हा, ओके. तर वेगवेगळे जाळे आहेत मित्रांनो इकडं सगळीकडे, जिकडे बघल तुम्हाला भरपूर सारे दुकानं लावलेले आहेत इकडं. तर तुम्ही जर व्हिजिट देणार असेल तर नक्कीच सगळीकडे आता आधी चेक करा, कुठं कुठं म्हणजे जाळेचं आहेत चांगले वगैरे. आणि रेट सुद्धा सगळीकडे असे वेगवेगळे, त्याच्यामुळे ना आधी चेक करा सगळीकडे पाहून आणि जाळ्याची उंची, लांबी, रुंदी वगैरे सगळं चेक करूनच मग जाळी घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. Bye bye.